आम्ही तसे संघ परिवारातून आलेली माणसं, म्हणजे संघात आम्ही प्राथमिक शिक्षित आहे. विश्व Hindu परिषद बजरंग दलमध्ये कार्यरत आहे. हे सर्व कार्य करत असताना कुठेतरी आपली एखादी ग्रामीण भागात बोला, शहरी भागात बोला, आपली एखादी संघटना असावी हा उद्देश घेऊन प्रत्येक गोष्ट वरच्या लेवलला जाण्यापेक्षा आपल्या हाताशी कुठेतरी एखादी संघटना असावी की तिच्यामार्फत आपण कार्य करू शकलो पाहिजे, म्हणून या संघटनांची स्थापना करण्यात, या संघटनेच्या उद्देशातून आता सदर आपल्या परिसरामध्ये जसं उरणचं प्रकरण झालं, कुठेतरी आपल्या मुली लव जिहादमध्ये फसल्या जातात, कुठेतरी आपल्या मुलींना कापल्या जातात, कुठे फ्रीजमध्ये त्यांचे तुकडे मिटले जातात. आपण काय करू शकतो? मोर्चे करतोय, आंदोलन करतोय आणि मग पुन्हा काय त्याला फार तर आपण त्या आरोपीला जेलमध्ये जाईपर्यंत आपण त्यांची हे करतोय, पुन्हा तो बेलवर सुटतोय, सुखी असतो, पण आपली मुलगी ही जीवानिशी जातोय. तरी आपल्या मुलींना आपल्या धर्माचं शिक्षण द्यावा. आपल्या मुली जर आपल्या धर्माचं शिक्षण असेल तर अन्य धर्मामध्ये ते फसले जाणार नाही, नराधमांच्या बली पडणार नाही आणि स्वतःचं संरक्षण करता आला पाहिजे. पण शौर्य जागरण करतो म्हणजे कसा, आता आम्ही प्रशिक्षण वर्ग ठेवला होता. प्रशिक्षण वर्गामध्ये मुलींना सहभागी व्हावा, लहान मुलांनी सहभागी व्हावा हा आमचा उद्देश असतो की त्यांच्या मुलामध्ये मुलींमध्ये आपलं शौर्य जागरण करता करता आपल्या धर्माचं जागरण कसा होईल हे आम्ही त्याच्यात विचार करत असतोय. मग सकाळी उठल्यापासून योगाचा कार्यक्रम चालू करतोय, म्हणजे आपल्या शरीराचा विषय होऊन जातोय. देवाची Bhakti कशी करायची, धर्माचं पालन कसं करायचं याच्यावर आपण जागरण करू शकतो. छत्रपती शिवाजी महाराजांचे उदाहरण देऊन त्यांच्या शौर्य कसे जागरण होईल हे त्यांना आपण शिकवत असतो.
का आता आपल्याकडे वेळ कमी आहे, या कमी वेळेत आपण कसं केलं पाहिजे? जागृत जर नाही झालो तर आज आपल्याकडे पंचेचाळीस गावामधून आपण मुलांना एकत्रित केलं आहे. त्यांचं एकच म्हणणं आहे का आपला जर Love Jihad जर आपण वाच मुलींना जर वाचू शकलो नाही तर लव जिहादचे प्रकार तर वाढतील. कारण आता तुम्ही म्हणालात की आमच्याकडे शहरी भाग पण वाढत चालला आहे, पण विकू नका, कारण का त्यांचं जाळं आहे लँड जिहाद. पहिला समोरची कमानी घ्यायची, नंतर पाठीमागची घ्यायची, नंतर आजूची घ्यायची, नंतर बाजूची, आणि संपूर्ण वेढा. आमच्याकडे एक गाव आहे वावेघरमधून, एक दुकानदार आला आणि एका दुकानदाराने फक्त एक दुकान टाकला, कशाचं मटणाचं दुकान टाकला. आज त्या वावेघरमधला सरपंच त्या जातीचा आहे. पहिल्यांदाच सांगतो की आम्ही कुठल्याही पक्षाचे कार्यकर्ते नाही आहेत, आम्ही कुठल्याही पक्षाचं कार्य करत नाहीत. फक्त काय, Hindu तो बंधू या प्रेरणेने चालतो. जो हिंदूंच्या आशेला आस्थेला त्रास देणारा असेल तर त्या त्या पक्षाला आपल्याला मतदानही सुद्धा करायचं नाही. आपल्या ह्या प्रेरणेचं पहिलं प्रेरणास्थान म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. जेव्हा मी प्रेरणा जेव्हा आमच्याही मनात आली की आपण एक विचार करता येईल तर कुठं काय केलं पाहिजे, कोणाला दाखवायचं म्हणजे आपल्याला ह्याच्यातून लोकांना प्रेरणा जाईल. आम्ही आपल्या ह्या तलोजा मजकूरमध्येच आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं भव्य दिव्य असं मंदिर तिथं स्थापन केलेलं आहे. कारण काय, कारण तिथला जो माहोल जो आहे खूप खराब आहे.
माहोल जो आहे त्या तळोजा मजकूर या ठिकाणच्या गावाच्या बाजूचा, तो खूप खराब झालेला आहे. त्यामुळे आम्ही विचार केला, जर इथे जर अधिष्ठान जर बनवलं आपल्या देवाचं, तर अधिष्ठानापासून सुरुवात करूया.
धर्मो रक्षति रक्षितः, जो धर्माची रक्षा करतो धर्म त्याचीच रक्षा करतो, अशा प्रेरणेतून कार्यरत असलेल्या काही संस्था आपल्यासमोर उदाहरण म्हणून आहेत. नवी मुंबईत कार्यरत स्वराज्य सामाजिक संस्था आणि स्वराज्य मावळा प्रतिष्ठान या संघटना केवळ शहरी नव्हे तर ग्रामीण समाजातही सामाजिक आणि सांस्कृतिक सुधारणेसाठी सतत कार्यरत आहेत. हिंदवी स्वराज्याचा मंत्र घेतलेली मावळ्याची फळी आपल्याला काय सांगते, कसे तयार होतात नवसंस्कारी समाज पुरुष आणि कोणत्या प्रेरणेतून उभा राहतो हा लढा, यासाठी आपल्यासोबत आहेत संस्थेचे मान्यवर अध्यक्ष सन्माननीय श्री गुरुनाथ मुंबईकर आणि सल्लागार समितीचे प्रमुख संजय उलवेकर. सर नमस्कार. सर, या प्रेरणादायी प्रवासाची सुरुवात कशी झाली, आपण समाजाला काय सांगू शकतो, ही जी सुरुवात आपण केली आहे संस्थेच्या मार्फत, या प्रवासाची सुरुवात नेमकी काय?
जय श्रीराम. आम्ही तसे संघ परिवारातून आलेली माणसं, म्हणजे संघाचा आम्ही प्राथमिक शिक्षित आहे. विश्व Hindu परिषद, बजरंग दलमध्ये कार्यरत आहे. हे सर्व कार्य करत असताना कुठेतरी आपली एखादी ग्रामीण भागात बोला, शहरी भागात बोला, आपली एखादी संघटना असावी हा उद्देश घेऊन प्रत्येक गोष्ट वरच्या लेवलला जाण्यापेक्षा आपल्या हाताशी कुठेतरी एखादी संघटना असावी की तिच्यामार्फत आपण कार्य करू शकलो पाहिजे, म्हणून या संघटनांची स्थापना करण्यात आली.
स्वसंरक्षणासाठी आपल्या संस्थेने जे प्रेरणादायी उपक्रम सुरू केले त्याची सुरुवात नेमकी कधी झाली आणि यामागची मूळ प्रेरणा काय आणि समाजामधून काय प्रतिसाद आहे, आतापर्यंतचे काय चॅलेंजेस तुम्ही करताय, त्याबद्दल माहिती द्या सर.
आत्ता बघा, या संघटनेच्या उद्देशातून आता सदर आपल्या परिसरामध्ये जसं उरणचं प्रकरण झालं, कुठेतरी आपल्या मुली लव जिहादमध्ये फसल्या जातात, कुठेतरी आपल्या मुलींना कापल्या जातात, कुठे फ्रीजमध्ये त्यांचे तुकडे मिटले जातात. आपण काय करू शकतो? मोर्चे काढतोय, आंदोलन करतोय आणि मग पुन्हा काय त्याला फार तर आपण त्या आरोपीला जेलमध्ये जाईपर्यंत आपण त्यांची हे करतोय, पुन्हा तो बेलवर सुटतोय, सुखी असतो, पण आपली मुलगी जीवानिशी जातोय. मग असं करत असताना असा विचार आला का आमचे जेवढे संग सवंगडी होते त्यांना बोलवलंय आणि कुठेतरी आपल्या मुलींना आपल्या धर्माचं शिक्षण द्यावं. आपल्या मुली जर आपल्या धर्माचं शिक्षण असेल तर अन्य धर्मामध्ये ते फसले जाणार नाही, नराधमांच्या बली पडणार नाही आणि स्वतःचं संरक्षण करता आलं पाहिजे. बघा, तुम्ही डॉक्टर व्हा, वकील व्हा, सर्व काय होऊ शकता शिक्षणाच्या बाबतीत. शिक्षणामध्ये कुठेही मुलगी कमी असू नये, पण यासोबत त्यांना स्वतःचं संरक्षण करता आलं पाहिजे.
यासाठी आम्ही हा घर घर जिजाऊ कार्यक्रम दोन हजार तेवीसपासून चालू केला. त्याच्या अगोदरपासूनच माझी मुलगी मी दुर्गावाहिनीच्या वर्गाला नेहमी पाठवत असे. तीन वर्ग तीन दुर्गावाहिनीचे गेले होते, त्यामुळं तिला त्या स्वसंरक्षणाचा विषय होताच आणि मग त्याच मुलीच्या मार्फत आपण स्वसंरक्षणाचे घर घर जिजाऊ हा कार्यक्रम राबवण्याचा सुरुवात केली.
या उपक्रमांना सुरुवात करताना कोणते अडथळे किंवा समाजामधून असलेला प्रतिसाद किंवा काय चॅलेंजेस आपण आतापर्यंत केले आहेत आणि सम आपण कोणत्या प्रकाराला समोर गेले, समाजाकडचा प्रतिसाद. अनेक समाज आज आपल्या नवी मुंबईमध्ये राहतात आणि घरोघरीपर्यंत आपल्याला पोहोचावं लागतंय. दोन हजार तेवीस पासून आपण जो हा सर्व प्रवास सुरू केलाय, आता दोन हजार पंचवीस चालू आहे, दोन ते तीन वर्षापर्यंतचा हा प्रवास आणि आतापर्यंत आपण कसा अनुभव घेतला यामधून?
समाजाचा प्रतिसाद म्हणजे समाज एवढा झोपलेला आहे की त्यांना आम्ही घरोघर जाऊन त्यांच्याकडनं या कार्याची माहिती देत असतो का आपल्या मुली कशा सक्षम झाल्या पाहिजेत हे सर्व सांगत असतो. लाठीकाठी, तलवार, दानपट्टा शिकवणं, काही लोकांची उत्तर अशी, मुलींना कुठे शिकवत बसता अशी पण उत्तरं आलेली आहेत. मुलांना शिकवायला जावा तर मुलांची पण अशीच उत्तरं, काय आता काय जमाना लाठीकाठीचा आहे का, आता लोकांच्या जवळ बंदुका निघाल्या. अरे पण आपला आपल्या मुलींच्या शौर्य जागरण करायचं आहे. लाठीकाठी चालवणं याच्यापेक्षा त्यांच्यात शौर्य जागरण झालं पाहिजे. ती एखाद्या नराधमाच्या कसा उलट चापट मारता येईल हे तिच्या अंगात आपलं शौर्य जागरण करायचं आहे, हे आपलं सांगायचा प्रयत्न करतो. समाज अजूनपर्यंत बऱ्यापैकी झोपलेला आहे. आम्ही प्रयत्न करतो, घरोघर जातो, गावोगाव जातो. आता पंचेचाळीस गावात आपण घर घर जिजाऊ हा कार्यक्रम राबवण्याचा प्रयत्न करतोय. समाजाची प्रत्येक ठिकाणी उपस्थिती कमी असतोय, ओढून घेतात, काहीतरी चालले यांचा असा विषय चालू असतात. पण आम्ही हा प्रयत्न करतोय, जोपर्यंत जेव्हा आपली ताकद आहे तोपर्यंत आपण हा कार्यक्रम राबवू असं आपण.
म्हणजे म्हणजे आपल्या या उपक्रमाची काही ठिकाणी मस्करी सुद्धा होते का?
हा मस्करी म्हणजे निंदक मस्ती मस्करी होतोय, काय चाललंय यांचा, जग कुठं चालले, लोक विज्ञानाच्या ह्याच्यात डॉक्टर वकील मुलींना बनवतात, हे शौर्य काय तलवारी चालून काय करणार आहेत. पण जर आपली मुलगी डॉक्टर बनवा, वकील बनवा, इंजिनियर बनवा, तिच्या शौर्य जर नसेल तर त्या शिक्षणाचा काही फायदा नाही. एखादा नराधम जर तुमच्या मुलगी डॉक्टर असली, तिच्याजवळ करोडो रुपये ती कमवत असेल आणि एखादा नराधम तिचा जर हात धरत असेल, तिची छेड काढत असेल, तिच्या शौर्यच जागरण जर शौर्यच नसेल तर काही करू शकत नाही ती.
म्हणजे धर्म शिक्षणाची नेमकी आवश्यकता केवढी आहे? जसं असं बघायला गेलो आता उरणमध्ये जे यशस्वी प्रकरण झालं, म्हणजे सध्या आज आपण पाहतो की आपल्या धर्मामध्ये अजूनही मुलींमध्ये किंवा मुलांमध्ये हवी तशी प्रेरणा किंवा समाजामध्ये एकत्र जाऊन काम करावं, धर्मासाठी काम करावं, समाजासाठी काम करावं, ही जागरूकता दिसत नाही. अशा वेळी तुम्ही नवी मुंबई सारख्या शहर, नवी मुंबई जिथे शहरी आणि ग्रामीण भाग दोन्ही विशेष पद्धतीने आढळतो, खूप मोठ्या प्रमाणात आढळतो. तर त्याच्यामध्ये आपण काय पाहतो आणि अपेक्षा काय ठेवतो आपण समाजाकडून?
आपण शौर्य जागरण करतो म्हणजे कसा, आता आम्ही प्रशिक्षण वर्ग ठेवला होता. प्रशिक्षण वर्गामध्ये मुलींना सहभागी व्हावा, लहान मुलांनी सहभागी व्हावा, हा आमचा उद्देश असतो की त्यांच्या मुलामध्ये मुलींमध्ये आपलं शौर्य जागरण करता करता आपल्या धर्माचं जागरण कसा होईल हे आम्ही त्याच्यात विचार करत असतोय. मग सकाळी उठल्यापासून योगाचा कार्यक्रम चालू करतोय, म्हणजे आपल्या शरीराचा विषय होऊन जातोय. देवाची Bhakti कशी करायची, धर्माचं पालन कसं करायचं याच्यावर आपण जागरण करू शकतो. छत्रपती शिवाजी महाराजांचे उदाहरण देऊन त्यांच्या शौर्य कसे जागरण होईल हे त्यांना आपण शिकवत असतो.
आणि बौद्धिक वर्गामध्ये आपण काय कोणते सत्र ठेवतो बौद्धिक वर्गामध्ये?
बौद्धिक वर्णामध्ये वर्गामध्ये आपण हेच सांगत असतोय का आपल्या राष्ट्राला, आपल्या धर्माला काय गरज आहे. कुठेतरी आपला धर्म खाली होत जातोय, आपल्या मुली फॅशनेबल होत जातात आणि त्याच्यामुळं आपल्या धर्माचं पालन करत नाही. याच्यासाठी आपण हा विषय चालू असतोय.
सर, Love Jihad आणि लँड जिहाद किंवा आज आपल्या शेजारीच एखादी मशीद उभी राहते आणि भोंग्याचा प्रसंग आपल्याला आता पाहायला मिळतोय, अशा संवेदनशील विषयावर समाजाला जागरूक करण्यासाठी आपण आतापर्यंत काय प्रयत्न केले आणि त्याला काय प्रतिसाद मिळाला आणि समाजाची भावना कशी होती?
जय श्रीराम. या विषयात जेव्हा आम्ही पहिला पाऊल टाकलं का आमच्याकडे लव जिहादचा विषय आला होता. लव जिहादमध्ये एक मुलगी उच्च शिक्षित, म्हणजे ती डॉक्टरेट करत होती, डॉक दातांचा ते हे करणार होती, दातांचा डॉक्टर होणार होती ती. आणि अशी मुलगी एका लंपट मुलाच्या प्रेमात पडते. आणि हा लव जिहादचा प्रकार जेव्हा आमच्या लक्षात आला तेव्हा एवढा प्रकार हा लव जिहादसारखा असू शकतोच का, हा असा प्रेम असू शकतो का? याकडे आम्ही विश्व Hindu परिषद बजरंग दल आणि आपल्या असणाऱ्या सर्व सामाजिक संस्था तिथे एकत्रित आलो आणि ह्या मुलाशी जाण्याचा प्रयत्न केला की नक्की होतंय काय. आपण काय झालं आता या मोबाईलच्या विश्वामध्ये सगळ्या मुलींकडे मोबाईल आहेत आणि हे जी टार्गेट मुले आहेत, जी ज्यांना पैसे देऊन मु-, जे म-, आहेत मुलं, हे पैसे देऊन कामं करतात, हे लक्षात आल्यानंतर समजलं की आपल्याला जागरूक झालं पाहिजे. मग काय करावं, मग आपल्या समाजातले जे, अं, दादांनी सांगितलं, गुरुनाथ दादांनी, का आम्ही ही संस्था काय हे केली, काय ह्या संस्थेमार्फत जी मुलं आपण तयार केलेली आहेत, आपण जे प्रशिक्षण देतो हे प्रशिक्षणामध्येच मुलं आपण घडवलेत का आता आपल्याकडे वेळ कमी आहे, या कमी वेळेत आपण कसं केलं पाहिजे. जागृत जर नाही झालं तर आज आपल्याकडे पंचेचाळीस गावामधून आपण मुलांना एकत्रित केलं आहे. त्यांचं एकच म्हणणं आहे का आपला जर Love Jihad जर आपण वाच मुलींना जर वाचू शकलो नाही तर लव जिहादचे प्रकार तर वाढतील. कारण आता तुम्ही म्हणालात की आमच्याकडे शहरी भाग पण वाढत चालला आहे. नवीन मुंबईमध्ये नवीन मुंबईचा जो जो कायापालट होत चालला तो आमच्या गावामध्येच होत चालला आहे. आमच्या गावात गावं वेढली गेलेत आता बिल्डिंगच्या क्षेत्रामध्ये. येणारा परप्रांती हा कुठला जातीचा आहे, धर्माचा हे कोणीच सांगू शकत नाही. आणि लव जिहादचे प्रकार म्हणजे काय, आमच्याकडे कॉलेजेस खूप आहेत, त्यामुळे असे प्रकार खूप घडत आहेत. जेवढे आमच्यापर्यंत येतात, आतापर्यंत तीन ते चार केसेसमध्ये आपण मुलींना वाचवण्याचा प्रयत्न केला, पण एका मुलीच्या ह्याच्यात असं झालं का ती आता ह्यांचं वयाच्या नुसार बघितलं तर कायदा आपल्यासोबत नसतो. तर अशा काही काही चांगल्या मंडळींना घेऊन, काही महिला वर्गांना नेऊन त्यांना बौद्धिक शिकतो शिकवतो आणि सांगतो की बाबा रे काय करताय तुम्ही, शिक्षण घेताय, कुठलं शिक्षण घेताय आणि आपण कुठं चाललो आहे, मग ह्यासाठी काय करावं, काय केलं पाहिजे. म्हणून आम्ही संस संरक्षण म्हणा किंवा बौद्धिक देऊन त्यांना सांगतो की बाबा आपला समाज कुठे आहे, काय केलं पाहिजे, मग धर्माच्या गोष्टी काय सांगतो, आपण कुठल्या धर्मात आहोत, ह्या शिक्षणासाठी ह्या सर्वांसाठीच आपण एकत्रित आलो आहे. आणि ह्याच्यातून लव जिहाद वाचलं, मुलींना वाचवलं वाचवण्याचं काम करतोय. लँड जिहादबद्दल पण आता आमच्या ह्या गावांमध्ये आम्ही प्रसार प्रसार करताना आम्ही पाहतो की प्रत्येक गावाच्या स्टॉपवर आहे ना पहिला धंदा हा त्यांचाच असतो. मग कसं करतात त्या त्या गावातील प्रतिष्ठित व्यक्तींना घेऊन त्यांना पैशांचा मोबदला देऊन एक हे टाकायचे आणि तिथे मटण मच्छी किंवा अशी दुकानं टाकायची. हा ला पण नंतर नंतर तीच जागा विकत घेण्याचा प्रकार हा लक्षात येत नव्हता, हा फक्त भाडेकरू वाटायचा आपला, पण नंतर ती जागा त्यांनी विकत घेतलेली आहे समजायचं. हा लँड प्रकार म्हणजे मग नंतर आम्ही जागृत झालो याच्यातून. जेव्हा जेव्हा विषय होत गेले तेव्हा त्यांच्या लक्षात आलं, आपल्या लक्षात येतं काय चाललंय काय, हा तर भाडेकरी होता, नाहीतर आता मालक झालाय, कसं काय. मग काय केलं, आपल्या गावातल्या प्रत्येक ग्रामस्थांना जाऊन जाऊन मी घरोघरी जाऊन सांगितलंय का बाबा रे जागा जर विकायची असेल तर ती विकू नका, भाडेकरूला त्या हरकत नाही, भाडा घ्या, पण विकू नका, कारण का त्यांचं जाळ आहे लँड जिहाद. पहिला समोरची कमानी घ्यायची, नंतर पाठीमागची घ्यायची, नंतर आजूची घ्यायची, नंतर बाजूची, आणि संपूर्ण वेढा. आमच्याकडे एक गाव आहे वावेघरमधून, एक दुकानदार आला आणि एका दुकानदाराने फक्त एक दुकान टाकला, कशाचं मटणाचं दुकान टाकला. आज त्या वावेघरमधला सरपंच त्या जातीचा आहे. म्हणजे काय, तर त्यांनी त्यांची पिढावल तिथं वाढवली आणि त्यात गावावर म्हणजे अख्खा गाव त्यांचा आता झालेला आहे का तिथं सरपंच निवडून येतो. म्हणजे अशा प्रकारे लँड जिहादसारखे प्रकार पण आपण
पूर्वी त्या गावामध्ये हिंदूंची संख्या जास्त होती आणि
हो, अख्खा गाव Hindu होता, एक व्यक्ती येतो आणि धंदा टाकतो फक्त, म्हणजे धंद्याच्या हिशोबात ते जातात. आणि खरोखर बोलतोय, आता आमच्या गावामध्ये जेव्हा आपल्या जेवढे परिसरामध्ये गावं आहेत, जी आगरी समाजाची गाव असे गाव आहेत आमच्याकडे, तर ते समाजामध्ये जाता वेळी बघतोय एकही ज्याची जी हातगाडी असते ना, तर एकही हातगाडीवाला आमच्या धर्माचा, म्हणजे आपल्या Hindu धर्माचा कोणी नसतो. सर्व परप्रांतीय आहेत. बांगलादेशी आता विषय उठलेला आहे, ते हे सर्व बांगलादेशी आहेत, त्यांची आपण आयडेंटिटी विचारलं तर ते दुसऱ्या दिवशी येत नाहीत. असा प्रकार इथं आमच्याकडे चालू आहे. ह्याच्यासाठी आता काय करावं काय नाही, तर आम्ही जसं घरघर जिजाऊ, जसं दादा बोलले का घरघर जिजाऊ आपण महिलांना किंवा मुलींना वाचवण्यासाठी करतोय, परंतु या मुलांसाठी पण आम्ही आता त्या दिवशी विचार केला होता की त्यांच्यामध्ये आम्ही एक आट टाकली होती, ती आटसुद्धा काढून टाकली का सर्व मुलंही या आणि पुरुष मंडळी या. आपल्याला जे प्रशिक्षण द्यायचं, लाठीकाठीचं प्रशिक्षण द्यायचं, लाठीकाठी होणार नाही पण शौर्य जागरण सर्वांचं झालं पाहिजे. आपला माणूस हा काय बोलतो, घाबरलेला आहे, सतत घाबरला, आता काय होईल आपलं ते होईल बघू नंतर, पण आता जर ना ह्यांना जरी जागृत नाही केलं ना तर खूप मोठा आघात होणार आहे. असं या संत महात्मांच्या जेव्हा ते सांगतात की येणारा काळ खूप कठीण आहे, तर हा जर काळ कठीण असेल तर आपल्याला आताच जागृत झालं पाहिजे आणि जागृत करण्याचं काम आपल्या संस्था.
समाजामध्ये एवढं सामाजिक कार्य आपण करतोय, काय अडथळे आपल्याला बघायला मिळतात की कोणत्याही प्रकारचे अडवणूक बोला किंवा जसं आता मी मस्करीचा प्रकार सांगितला, थट्टा मस्करी करतात काही जण, कशा प्रकारे चॅलेंजेस असतात आणि काय विषय असतो नेमका?
आता काय झालं आहे, राजकारणाचाच विषय आता म्हणून बोलतोय मी. हा जो आम्ही ज्या संस्था जेव्हा चालवतो तर आम्ही सर्वांना पहिल्यांदाच सांगतो की आम्ही कुठल्याही पक्षाचे कार्यकर्ते नाही, आम्ही कुठल्याही पक्षाचं कार्य करत नाहीत. फक्त काय, Hindu तो बंधू या प्रेरणेने आम्ही चालतो. जो हिंदूंच्या आशेला आस्थेला त्रास देणारा असेल तर त्या त्या पक्षाला आपल्याला मतदानही सुद्धा करायचं नाही, हे सरळ सरळ सांगतो. पण असे काही जे आमचे विरोधक पक्ष जे कार्यकर्ते आहेत ते ह्याचं काय प्रोपगंडा असं काय वाढवतात, म्हणजे काय हे एका पक्षासाठी काम करतायत आणि मग तुम्ही जाऊ नका, हे यांच्या पक्षाने त्यांचा फायदा होणार आहे, BJP चाच फायदा होईल असं डायरेक्टली म्हणतात, असं सरळ सांगतात. आणि मग तिथं मुलं पाठवत नाहीत, मुली पाठवत नाहीत. काय होतं, जेव्हा आपण एखाद्या गावामध्ये आपण कार्यक्रम करायला जातो, संख्या आपल्या जेव्हा आम्ही संख्याबळ काढतो का पंचवीस मुली आहेत, पन्नास मुलं आहेत, अशी संख्याबळ काढतो. म्हणजे जेव्हा कार्यक्रम जिथे आपण करायला जातो, हे सारं सांगायला जातो, तेव्हा नंतर प्रत्यक्ष जेव्हा कार्यक्रम घेतो तिथं पाच सहा लोक मुलांचीच अपेक्षा असते आणि मग आपल्याला त्या भंग होतो. असं आपण हे करतोय तर काय करतोय, फक्त पाच मुलांसाठीच, पण तरी तो कार्यक्रम करून येतो, जेणेकरून जागृती झालीच पाहिजे.
आपली आतापर्यंत दोन हजार तेवीस पासून हा जो उपक्रम आपण चालू केला आहे मुलींसाठी, तरुणांसाठी स्वसंरक्षणासाठी, इथून पुढची वाटचाल कशी असणार आहे आणि कोणकोणत्या नव्या योजना आणि उपक्रमावर भर असणार आहे याच्यामध्ये? जसे की तरुणांना आपण फार मोठ्या संख्येने येण्याचं आव्हान तर करत आहात, पण अजून नव्या योजना किंवा घरघरापर्यंत पोहोचण्यासाठी किंवा तरुणांना या ठिकाणी आपलं जिथे वर्ग चालतात तिथपर्यंत आणण्यासाठी काय योजना आपण करणार आहात?
माझ्याकडे आता म्हणजे प्रत्येक अधिष्ठान असावं, जिथे कुठल्याही कार्याचं करतो पहिले अधिष्ठान असावं. आता आम्ही एक विचारच केला आहे, आपल्या ह्या प्रेरणेचं पहिलं प्रेरणास्थान म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. जेव्हा मी प्रेरणा जेव्हा आमच्याही मनात आली की आपण एक विचार करता येईल तर कुठं काय केलं पाहिजे, कोणाला दाखवायचं, म्हणजे आपल्याला ह्याच्यातून लोकांना प्रेरणा जाईल. आम्ही आपल्या ह्या तलोजा मजकूरमध्येच आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं भव्य दिव्य असं मंदिर तिथं स्थापन केलेलं आहे. कारण काय, कारण तिथला जो माहोल जो आहे खूप खराब आहे.
माहोल जो आहे त्या तलोजा मजकूर या ठिकाणच्या गावाच्या बाजूचा तो खूप खराब झालेला आहे. त्यामुळे आम्ही विचार केला जर इथे जर अधिष्ठान जर बनवलं आपल्या देवाचं तर अधिष्ठानापासून सुरुवात करूया. तर आता आम्ही तोही विचार केला, जसं आपण तलोजा मजकूरमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर बांधलंयच, तिथे आपण चांगले उपक्रम करतो. जसं आत्ताचा दादा बोलले की आपण स्वसंरक्षण तिथे आपण कार्यक्रम केले, लाठीकाठीचे कार्यक्रम करतो, बौद्धिकाचे कार्यक्रम करतो, जेणेकरून लोकांना समजतो. पण आता तिथे कोणी येत नाही. जसे काही राजकीय नेते आपल्याकडे बोलतात का नका जाऊ त्यांच्या कार्यक्रमाला. मग आता आम्ही विचार करतो प्रत्येक गावामध्ये मंदिर तर असेल, त्या मंदिरामध्ये जाऊन त्यांची स्वच्छता करूया. स्वच्छता करता येईल त्यांच्याच गावातील काही लोक तरुण मुलांना मुलींना घेऊया, महिलांना घेऊया, जेणेकरून आपल्या गावाचा अधिष्ठान जर आपण जर साफ केला तिथं तिथल्या वास्तूंनी जर तिथं आपल्याला आशीर्वाद मिळतील आणि त्या आशीर्वादाने त्या गावातील जे काही संत मंडळी असेल त्यांना घेऊन कार्यक्रम करूया. आणि आपली जागृती करता येईल. आपला जो पाय मूलभूत कारण काय की आपण स्त्री संर स्त्री संरक्षण म्हणा, लँड सारखे विषय मग त्यांच्यापर्यंत पुन्हा पुन्हा पोहोचूया. कारण दहा वेळा विचार करून सुद्धा आपण पोहोचत नाही आहेत. त्याला आम्ही विचार करतो की कसं पोहोचायचं. तर प्रत्येक गावातील पंचेचाळीस ते गावं आमच्याकडे आहेत आता लिस्टिंग, त्यामुळे आपण पंचेचाळीस गावामध्ये तरी आपण प्रत्येक गावातील एक एक मंदिर घेऊया, त्यातले साफसफाई, त्यातले काय म्हणजे तिथे कसं काय टिकला कसा लावावा, का लावावा, मंदिरात जाता येईल चप्पल बाजूला एका रांगेत का ठेवावे, हे सर्व छोटे छोटे देऊन धर्माच्या आणि स्वसंरक्षण सर्व जे जे आहेत ते आपण त्यांना जागृत करू शकतो.
आणि असा उपक्रम चालू असताना आपल्याला तुम्ही जर सांगतात की राजकीय लोक काही जण पाय खेचणारे असतात, समाजातूनही काही जण पाय खेचणारे असतात, परंतु काही सज्जन शक्ती अशी पण आहे जी सहकार्य करते, त्यांच्याकडून आपल्याला काय अपेक्षा ठेवतोय? आणि यासोबतच स्वसंरक्षणाचा विषय जेव्हा असतो तेव्हा आपण युवकांना सक्षम करण्यासाठी ही मोहीम राबवतोय. त्यानंतर Love Jihad आणि लँड जिहाद विरोधात आपण जी काही चळवळ चालू केली जनजागृतीची, अशा वेळी आपण सरकारकडून काय मागणी अपेक्षा करतो आणि सध्याचे नवी मुंबईतले विषय काय?
दादानी यासाठी खूपच मेहनत घेतलेली आहे. जेव्हापासून आम्हाला याचा त्रास व्हायला लागला, आमच्याकडे मशिदी खूप आहेत, अनधिकृतसुद्धा मशिदी आहेत, यांच्यासाठी पण आम्ही खूप प्रयत्न केले. शेवटी मग दादानी नाही न करता पेपरवर्क केले. महिला आपण पोलीस स्टेशनला जाऊन बसलोय स्वतः, पण त्याला काही प्रतिकार न आल्यामुळं स्वतः दादा सांगतील त्यांच्या अनुभवातून का आम्ही स्वतः कसे लेटर आणि कोणाकोणाला दिले. दादा दोन मिनटं त्याविषयी.
जय श्रीराम. सदर आमचा तलोजा विभाग म्हटलं ना तर अन्य धर्मीयामध्ये जास्त भरलेला आहे आणि शक्यतो जास्त बांगलादेशी त्याच्यात आलेले आहेत. सरकारकडे आपण वेळोवेळी त्याची मागणी केलेली आहे, पत्रव्यवहार केला, मुख्यमंत्र्यांना सुद्धा पत्र दिलेलं आहे.
पण काही गोष्टी अशा आढळून येतात का त्यांच्याकडं काही प्रूफ आहेत, काही नाही प्रूफ, असे पण विषय आहेत. तर सरकारने त्याच्याकडे एक गोष्ट लक्ष द्यायला पाहिजे की बांगलादेशी कोण, आता आपल्याकडं काय आधार कार्ड, आपण तर आधार कार्ड डुप्लिकेट आहे तर आपल्या तर काही समजणार नाही, आपण भारताची मागणी करतोय. आणि अनधिकृत मशीद म्हणजे जिथे जिथे आमच्या कब्रस्तानमध्ये सुद्धा मशीद त्याही बांधली, मुसलमानांच्या कब्रस्तानला जी जागा दिली त्या कब्रस्तानमध्ये सुद्धा
म्हणजे नवी मुंबईमध्ये आपण जर पाहिलं की खूप प्रगती झपाट्याने झाली आणि सुशिक्षित समाज तिथे राहिला गेला. अशा वेळी अशा लोकांची भरती सुद्धा झाली जे अनधिकृतपणे अतिक्रमण करून आले.
हो अतिक्रमण,
त्यांचा काय त्रास आहे आणि कसं आपण त्याच्याकडे बघतो आणि सरकारकडे आपण काय मागणी करणार आहोत?
त्यांचा त्रास म्हणजे हप्त्यामध्ये कुणाला ना कुणाला तरी आमच्या आपल्या Hindu धार्मिक धंदेवाल्यांना बोला, व्यावसायिकांना कुठेतरी मारहाण करत असतात. आता दोन दिवसापूर्वी पोलीस कंप्लेंट पण झालेली आहे त्याच्याविषयी. पण एखादा चहाच्या टपरीवरनं भांडण होतं काय आणि ते पन्नास शंभर मुलं बोलवतात काय अन्य धर्मीय, आणि मग अशा वेळेला आपल्या गावातली मुलं तिथं जमता आम्हाला टाईम लागतोय आणि मग या असा प्रकरण मोठा होऊ शकतो, दंगलीसारखं प्रकरण घडू शकतोय. तर या वेळेला सरकारने यांच्यावर जे अनधिकृत धंदे टाकून बसल्यात, चिकनच्या दुकानावर टाकून बघा, चिकनच्या दुकानापासून त्रास पण भरपूर असताना सुद्धा चिकनची दुकानं बंद करू शकत नाही लोक. आम्ही वेळोवेळी पत्रव्यवहार केलेला आहे का रस्त्यामध्ये जाताना आम्हाला या चिकनचा त्रास होतोय, जे सकाळी वॉक वॉकिंगसाठी जातात यांनासुद्धा त्या चिकनच्या दुकानांचा भरपूर वास वगैरे येतोय, पण सरकार याच्याकडे लक्ष देत नाही. ॲक्च्युली या अनधिकृत जेवढे काय आहेत तलोजामध्ये तेवढ्या मशिदी वगैरे सरकारने उद्ध्वस्त करायला पाहिजे. त्याच्या आम्ही प्रत्येक वेळेला पत्रव्यवहार केलेला आहे.
आज धर्म, संस्कृती आणि राष्ट्र यांची पुनर्स्थापना करण्यासाठी अनेक संघर्षाची आवश्यकता आहे. ही केवळ संघटना नाही, तर ही आहे एक चळवळ ज्यात माणूस घडतोय, समाज सजतोय आणि राष्ट्र जगतोय. स्वराज्य सामाजिक संस्था आणि स्वराज्य मावळा प्रतिष्ठान यांचे कार्य एक फक्त घोषणा नव्हे, तर प्रत्यक्ष कृतीची एक साखळी आहे. धर्म, राष्ट्र आणि संस्कृती याचा लढा म्हणजे शिवछत्रपतीचा खरा वारसा आहे. शेवटी एवढंच म्हणावं लागेल, जीवा ठेवला गाठीशी, आता वेळ आली रणात उतरायची. ही संपूर्ण मुलाखत तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जय श्रीराम, जय हिंद, जय शिवराय. कॅमेऱ्यावर आहेत साक्षात सावंत, मी सागर देवरे. धन्यवाद.